बनावट कागदपत्रे सादर करणाऱ्या वकिलांना व साथीदारांना अटक. वानवडी पोलिसांनी कोर्टात आरोपीच्या जामिनासाठी आणि त्यांना मदत करणाऱ्या साथीदारांचे व काही लोकांसाठी बनावट कागदपत्रे सादर करणाऱ्या वकिलांना अटक करण्यात आली आहे. आता आमच्याबरोबर डी सी पी झोन पाचचे डॉक्टर राजकुमार शिंदे.
बोगस कागदपत्रे बनवून काही वकिलांच्या मार्फत जामीन मिळवून देण्याचं व न्यायदेवतेची दिशाभूल करण्याचं एक रॅकेट वानवडी शहर वानवडी पोलिसांनी उघडकीस आणलेलं आहे. यामध्ये आत्तापर्यंत एकूण तेरा ना एकूण अकरा लोकांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे ग्रामीण परिसरातून बोगस जामीनदार तयार करण्यात आले होते. त्याचबरोबर डमी त्याचबरोबर बनावट आधार कार्ड, रेशन कार्ड, सातबारा उतारे, पुरवठा अधिकाऱ्यांचे शिक्के तयार करणारी टोळी यांनाही अटक करण्यात आलेली आहे. आणि अशा या बोगस जामीनदारांना न्यायालयापुढं हजर करणाऱ्या दोन वकिलांना अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. यामध्ये सन्माननीय न्यायालयानं शुअरिटी मंजूर केल्यानंतर बनावट जामीनदारांना दीड ते दोन हजार रुपये जाण्या येण्याच्या प्रवास आणि राहण्याच्या खर्चासह मिळायचे आणि बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या टोळीला प्रत्येक जामिनामागं तीन ते चार हजार रुपये मिळायचे आणि उर्वरित रक्कम संबंधित न्यायालयात जामीनदारासाठी वकिली करणाऱ्या वकीलदारांना वकिलांना मिळायची.